झेन कथा.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
झेन कथा. क्षण. जपानी संस्कृतीतल्या 13व्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. बोधिसत्वांकडे एक अधिकारी मदत मागण्यासाठी गेला, जेणेकरून तो त्याचा दिवस अत्यंत कार्यक्षम तेने वापरू शकेल. त्याने बोधिसत्वांकडून दिवसभर निरनिराळ्या सूचना घेतल्या, अहवाल घेतले, पण ते त्याला अतिशय फिके वाटले. बोधिसत्वांनी एक पेन घेऊन पुढील ओळ लिहिली, गेलेला दिवस परत येत नाही, क्षणाचा हजारावा भागसुद्धा मोलाचा आहे, घोड्याच्या खुरासारखा. भेट. जपानी संस्कृतीतल्या 13व्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. एक अतिशय नावाजलेला योद्धा होता. तो जरी म्हातारा होता तरी त्याच्यात कुणालाही हरवण्याची क्षमता होती. त्याच्या नावलौकिकामुळे त्याच्याजवळ खूप विद्यार्थी युद्धकला शिकण्यासाठी येत असत. एक दिवस गावात एक कुख्यात योद्धा आला. त्याला म्हाताऱ्या योद्ध्याला हरवणारा पहिला योद्धा व्हायचे होते. शक्तीसोबतच त्याच्याजवळ आपल्या प्रतिस्पर्ध्याची कमजोरी हेरण्याची क्षमता होती. तो प्रतिस्पर्धी पहिली चाल करेपर्यंत वाट पाहत असे. पहिली चाल पाहिल्यानंतर कमजोरी हेरून विजेच्या वेगाने आणि निर्दयपणे शत्रूवर तो तुटून पडत असे. त्यामुळे पहिल्या चालीनंतर आजपर्यंत कोणीही त्याच्यापुढे टिकाव धरू शकला नव्हता. शिष्यांनी खूप समजवल्यानंतरही म्हाताऱ्या योद्ध्याने त्या तरुणाचे आव्हान स्वीकारायचे ठरवले. जेव्हा तो दोघे लढण्यासाठी मैदानात उतरले, तेव्हा तरुण योद्ध्याने म्हाताऱ्या योद्ध्याने प्रथम चाल करावी म्हणून शिवीगाळ करत अपमान करण्यास सुरुवात केली. त्याने म्हाताऱ्याच्या चेहऱ्यावर चिखल फेकला, थुंकला, तासन तास तो शिव्या देत राहिला. जगातले ज्ञात असलेले सर्व शिव्याशाप त्याने दिले, पण म्हाताऱ्याच्या चेहऱ्यावरची साधी रेषही हलली नाही. तो शांतपणे दगडासारखा निश्चल उभा राहिला. शेवटी तरुण योद्धा थकला. त्याला कळून चुकले होते की तो हरलाय आणि लज्जित होऊन हार मान्य करून तो निघून गेला. गुरुने योद्ध्याला न लढताच सोडून दिल्यामुळे काहीसे निराश झालेले शिष्य जवळ जात म्हणाले, तुम्ही असा अपमान कसा काय सहन केला? का त्याला न मारता जाऊ दिले? म्हातारा गुरु म्हणाला, जर तुमच्यासाठी कोणी भेट आणली आणि तुम्ही जर ती स्वीकारली नाही तर ती भेट कोणासाठी ठरते? अचूक जागा. जपानी संस्कृतीतल्या 13व्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. बोधिसत्वांना आपल्या घरातील खांबावर एक फुलांची परडी टांगायची होती. मदतीला बोलावलेल्या सुताराला ते निर्देश देत होते. वर, खाली, उजवीकडे, डावीकडे वगैरे वगैरे. जोवर त्यांच्या मनाजोगती जागा ठरत नव्हती तोवर ते सांगत राहिले. शेवटी एक जागा निश्चित केली. हा हीच जागा. सुताराने जागेवर खूण केली आणि आपण जागा विसरलो असं दाखवत बोधिसत्वांची परीक्षा घेऊ लागला. ही जागा का की ही आहे, कदाचित ही असेल असं म्हणत तो मुद्दाम निरनिराळ्या जागा दाखवू लागला. बोधिसत्व त्याला जोवर त्याने निश्चित केलेली जागा दाखवत नाही तोवर सांगत राहिले आणि जेव्हा ती जागा सुताराने दाखवली तेव्हा म्हणाले, हा हीच जागा. दुष्ट मनुष्य. एका चारिकेत आपल्या नेहमीच्या रिवाजाप्रमाणे भगवंतांनी आपल्या सहचारी भिक्खूंना खालीलप्रमाणे प्रवचन दिले. भिक्खूंनो, दुष्ट मनुष्य कसा ओळखाव्याचा हे तुम्हास माहीत आहे काय? भिक्खूंनी नाही म्हणताच बोलले, तर मग मीच तुम्हाला दुष्ट माणसाची लक्षणे सांगतो. दुष्ट मनुष्य न विचारताच दुसऱ्याचे दोष दाखवितो आणि त्याला दुसऱ्याबद्दल विचारले तर मग बघायलाच नको. तेव्हा तर तो दुसऱ्याचे दोष किंवा व्यंगे न लपवता रसाळपणे तपशीलवार सांगू लागतो. जो मनुष्य विचारले असता दुसऱ्याचे सद्गुण दाखवित नाही, पुन्हा पुन्हा विचारल्यावरच तो दुसऱ्याचे गुण सांगतो.
जो मनुष्य विचारले असतानाही आपले दोष उघड करीत नाही, मग न विचारता तर बोलायलाच नको. वारंवार विचारले तरच तो आपले दोष दाखवितो, परंतु त्याचा तपशील लपवितो, असा मनुष्य दुष्ट मनुष्य होय. भिक्खू हो, असाही मनुष्य असतो की जो विचारले नाही तरी आपल्या चांगल्या गोष्टी उघड करीत असतो. विचारल्यावर तर सांगायलाच नको. तो अगदी सर्व तपशील देऊन आपल्या गुणांचे भरमसाठ वर्णन करीत असतो. भिक्खूंनो, असा मनुष्य दुष्ट समजावा. बोधी. जपानी संस्कृतीतल्या 13व्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. एक दिवस गुरुने जाहीर केले, तरुण आहानला संबोधी प्राप्त झालीय. या घोषणेमुळे थोडी खळबळ उडाली. काही भिक्खूंनी आहानकडे जाऊन विचारले की आम्ही ऐकलंय की तुला संबोधी प्राप्त झालीय. तो म्हणाला, खरंय ते. तुला कसं वाटतंय? नेहमीप्रमाणे अस्वस्थ आणि दुःखी.
Bhavatu sabba maṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.